माझं तुमच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की जो मध्यस्थी तू पाठवला होता तुझ्या ऑफिसवरून आला होता, तो मध्यस्थी सतरा, अठरा आणि वीस जुलैला शिवाजी महाराज चौकामध्ये जे सतीश फड यांचं ऑफिस आहे त्या ऑफिसला पाच पाच तास तो त्या ठिकाणी बसून आहे. आणि मग सतीश फडने जेव्हा उत्तर दिलं त्यानंतर तो पाठवलेला दूत पळून गेलाय, त्याचं नाव आम्ही एस आय टीला दिलंय. तू जे चॅलेंजेस देतोय की ही जी मगरुरी आणि ही जी मस्ती आहे, ही मस्ती अजून या कराड कुटुंबाची कमी झाली नाही. हे जे परळी मार्केट कमिटीचे जे लोक आहेत हे अठरा तारखेला परळीमध्ये तिरुपतीहून रिटर्न आली होती. मग रिटर्न आल्यानंतर अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस असं जे मृत्यूचं तांडव त्या परळीमध्ये झालं. सहदेव सातभाईंना मारण्यात आलं, स्वप्नील पुजारीला मारण्यात आलं, सोळंके नावाच्या एका व्यक्तीला मारण्यात आलं आणि त्यानंतर महादेव मुंडे यांची हत्या घडवून आणण्यात आली. आज सुशील कराडांनी असं सांगितलं की आमच्या कुटुंबाचा कुठलाही संबंध नाही, आमचं कुटुंब याच्यामध्ये नाही. अशाच पद्धतीचा आव वाल्मिक कराडने सुद्धा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या वेळेला आणला होता. आणि त्यांनी एक व्हिडिओ करून सांगितलं होतं की संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना फाशी देण्यात यावी आणि मी आता सरेंडर होतो. त्यानंतर या वाल्मिक कराडचे जे गुंड आहेत या गुंडांनी, याच्या लाभार्थ्यांनी बीड जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रस्ते अडवले होते. प्रत्येक रस्त्यावरती यांनी कायद्याला झुगारून कायद्याची पायमल्ली करत रस्ता रोको केले होते. आणि प्रत्येक वेळेला त्यांनी एक सांगितलं होतं की आमचे वाल्मिकांना हे निर्दोष आहेत, संत वाल्मिकांना निर्दोष आहेत, अण्णा कुठल्याही त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभागी नाहीत. परंतु काल परवा त्यांनी जो निर्दोषतेचा अर्ज दिला होता त्याच्यावरती कोर्टाने जी निरीक्षणं नोंदवली आहेत हे अत्यंत गंभीर आहेत. ती निरीक्षणं अशी आहेत, या सर्व सिंडिकेटचा जो प्रमुख आहे तो वाल्मिक कराड आहे. जी संतोष अण्णांची हत्या झाली ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच या लोकांनी केलेली आहे. म्हणजे कसाब गोळ्या मारतोय पण कसाबच्या पाठीमागे पाकिस्तानची I S I G आहे ती प्रमुख आरोपी या सगळ्या केसमध्ये आपण या देशामध्ये असलेली पाहिली होती. वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये मला आता एक म्हणायचं आहे. आज त्या सुशीलची प्रेस बघितली आणि प्रेस बघितल्यानंतर मला एक गोष्ट आठवली, जब गीदड़ की मौत आती है तो गीदड़ शहर की तरफ भागता है. आता ह्या कराड कुटुंबियाचं आणि त्यांचं जे सिंडिकेट आहे, गुन्हेगारी सिंडिकेट, यांचा अंत जवळ आलेला आहे आणि अंत जवळ आलेला असल्यामुळे कायद्याचं एक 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 पाऊल त्यांच्या दिशेनं पडतंय. त्यामुळे ह्या सुशील कराडने आज प्रेस घेतली आणि प्रेसमध्ये मी महादेव मुंडेंना ओळखतच नाही अशा प्रकारचा त्यांनी दावा केलेला आहे. म्हणजे ही जी फडफड आहे, दिवा विझण्याच्या अगोदरची जी फडफड आहे, यांना माहिती आहे आपण काय केलेलं आहे. स्वर्गीय महादेव मुंडेंच्या हत्येमध्ये आपला काय सहभाग आहे, स्वर्गीय संतोष अण्णाच्या देशमुखाच्या हत्येमधला सहभाग आता कोर्टाने सिद्ध झालाय, कोर्टाचे निरीक्षण आपल्या समोर आहेत. बापू आंधळेच्या खुनामध्ये सुद्धा आपला काय सहभाग आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक हत्याकांड ही समोर येणार आहेत. त्याच्यामध्ये एका दलित समाजाच्या मुलाचं सुद्धा हत्याकांड आहे, ती लोक काल परवा मला येऊन भेटून गेलेले आहेत, ते सुद्धा हत्याकांड येणाऱ्या काळामध्ये समोर येणार आहे. ही जी संत वाल्मिक कराडाची जी परंपरा आहे ती परंपरा आता पुढे चालवण्याचं काम सुशीलला करायचंय असं वाटतंय. आणि मग खोटं बोल पण रिटून बोल, आपण गुन्हेगार आहोत हे माहीत असताना सुद्धा सुशीलने ज्या काही वल्गना केल्यात त्या वल्गना अत्यंत गंभीर आहेत. सुशीलने असं सांगितलं की ज्ञानेश्वरीताई मुंडेंना त्यांनी आव्हान केलंय की ते आव्हान असं आहे की तुम्हाला कोण मध्यस्थी आला होता आणि त्या मध्यस्थीला तुम्ही आमच्या समाजा तुम्ही माध्यमासमोर आणा. माझं तुमच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की जो मध्यस्थी तू पाठवला होता तुझ्या ऑफिसवरून आला होता, तो मध्यस्थी सतरा, अठरा आणि वीस जुलैला शिवाजी महाराज चौकामध्ये जे सतीश फड यांचं ऑफिस आहे त्या ऑफिसला पाच पाच तास तो त्या ठिकाणी बसून आहे. तो तुझा निरोप घेऊन आलेला आहे, ती गाडी तुझ्या दारातून आलेली आहे आणि तुझ्या पाठवलेल्या माणसाची जी गाडी आहे ती सतीश फड यांच्या दारात पाच पाच तास उभा आहे. आणि मग सतीश फडने जेव्हा उत्तर दिलं त्यानंतर तो पाठवलेला दूत पळून गेलाय, त्याचं नाव आम्ही एस I टीला दिलंय आणि ज्या वेळेला योग्य वेळ येतील त्यावेळेला माध्यमा माध्यमाला आणि समाजाला सुद्धा आम्ही ते नाव देऊ. म्हणजे तू जे चॅलेंजेस देतोय की ही जी मगरुरी आणि ही जी मस्ती आहे, ही मस्ती अजून या कराड कुटुंबाची कमी झाली नाही. म्हणजे एखाद्याच्या घराचं वाटोळं झालंय, मा स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे यांची हत्या झाली आहे आणि लेकरांची काय अवस्था आहे, त्यांच्या पत्नीची काय अवस्था आहे, त्यांच्या मेहुण्यांची काय, हे न पाहता तू स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वर ताईला आव्हान देतोय की तुम्ही माझ्या समोर आलं पाहिजे, तुम्ही माध्यमासमोर आलं पाहिजे. आम्ही न्यायासाठी आम्ही संविधानिक मार्गाने लढा उभा करतोय, संविधानिक परिस्थितीमध्ये आम्ही लढतोय आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमध्ये या कुटुंबाने आव आणला होता की आमचा काही संबंध नाही, आम्ही कुठल्या गुन्ह्यामध्ये नाहीत, आमचं काही घेणं देणं नाही, परंतु हे सगळं त्यांनी करून या पद्धतीने घडून आणलं होतं, ते कोर्टाने सिद्ध केलं. निश्चितपणे स्वर्गीय महादेवभाऊ मुंडेमध्ये सुद्धा कराड कुटुंब हे आरोपी आहे अशा पद्धतीचं बाळा बांगर यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीची चर्चा त्या सगळ्या परळीच्या परिसरामध्ये तिथल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. आणि तू जो म्हणतो की मध्यस्थीला माणूस कोण पाठवला होता, त्याचं नाव आम्ही एस I टीला दिलेलं आहे, त्याची सुद्धा एस I T चौकशी करेल. या सगळ्या गोष्टी दूध का दूध आणि पाणी का पाणी समान होणार आहे. फक्त एकच आहे की जाताना तरी शांततेत जावा, जेल तुमची वाट बघताय.
वेळेस आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. ज्या पद्धतीने संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये देखील वाल्मिक कराड यांनी आपण दोषी नाहीत आणि आपण जर दोषी असेल तर आपल्याला भर चौकात फाशी द्या. आज देखील त्यांचा मुलगा म्हटलेला आहे की आम्ही कुणीही दोषी नाही, विनाकारण आमच्यावर आरोप करण्यात येत आहे किंवा आम्ही चौकशीला जायला सामोरे तयार आहोत.
ते वाल्मिक कराडच्या पद्धतीने म्हणलं होतं की मला भर चौकात फाशी द्या, संविधानामध्ये तर तशी तरतूद नाही, परंतु जनमानसाची भावना आहे की वाल्मिकला चौकातच फाशी दिली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते मांडलं, ज्या पद्धतीने त्यांनी शोबाजी केली, रस्ते अडवले, गुंडगिरी केली, पोलीस स्टेशनवर मोर्चे काढले, एसपी ऑफिसवर मोर्चे काढले, शेवटी या न्यायव्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे. आदरणीय पंकजी कुमावत सर, आदरणीय संतोषजी साबळे सर यांना आम्ही सगळ्यांनी, म्हणजे स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे यांच्या कुटुंबाने आम्ही सगळ्यांनी आदरणीय मुख्यमंत्री साहेबाकडे आणि मनोजदादा जरांगे पाटलाकडे पाठपुरावा करून मागून घेतलेलं आहे. त्यामुळे याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. गेले बावीस महिने कराड कुटुंबाच्या तोंडातनं ब्र सुद्धा बाहेर आला नाही. काल पंकज कुमावत साहेब आले, आणि आज त्या सुशील कराडला वाचा फुटली. पोलीस की लाठी अच्छे अच्छे को बुलाती है. त्यांना माहिती आहे की पंकज कुमावत साहेब आलेत, आपल्याला सुट्टी मिळणार नाही. आणि मग शेवटचा एक प्रयत्न आहे वाचण्याचा. माणूस पाण्यात पडल्यानंतर हातपाय हलवतोच, तशी सुशीलची ती फडफड आहे शेवटची.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.